अनुभवी ज्ञानाला आधुनिक तंत्रज्ञानाची जोड,
तत्पर उपचारांना माया ममतेची जोड.
हे आहे कोल्हापुरातील साई स्पर्श चिल्ड्रन्स हॉस्पिटल.
डॉक्टर व्यंकटेश तरकसबंद, डॉक्टर विजय गावडे आणि डॉक्टर अमोल गिरवलकर यांचा प्रदीर्घ अनुभव आणि बालरोग क्षेत्रातील प्रावीण्य यामुळं साई स्पर्श हॉस्पिटल आहे 0 ते 18 वयोगटातील बालकांचं आरोग्य जपणारं विश्वासार्ह हॉस्पिटल.
बाजारभोगाव येथे एका रात्री चोरट्यांनी सहा दुकाने फोडली. पश्चिम पन्हाळ्यातील बाजारभोगावच्या बाजारपेठेत मंगळवारी पहाटे तब्बल एका पाठोपाठ सहा दुकाने चोरट्यांनी फोडली. यामुळे बाजारपेठेत भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. पश्चिम पन्हाळ्यातील बाजारभोगावची मोठी बाजारपेठ आहे. सोमवारी रात्री 3 वाजता पोलिसांची गस्तीची गाडी येऊन गेली. त्यानंतर मंगळवारी पहाटे 5पर्यंत चोरट्यांनी ही दुकाने फोडली. यामध्ये संजय खवळे यांचे रॉयल कलेक्शन कापड दुकान, रोहित कर्ले यांची राजमुद्रा मोबाईल शॉपी, मंदार काटकर यांचे देशी दारू दुकान, फिरोज गडकरी यांचे शेतकरी मेडिकल, उत्तम पाटील यांचे ओमसाई मेडिकल व विशू काटकर यांचे सायबा फोटो स्टुडिओ अशा सहा दुकानात एका रात्री चोरट्यांनी चोरी केली. सदर चोरीची घटना सकाळी दुकाने उघडण्यासाठी आल्यावर उघडकीस आली. याबाबत कळे पोलिसांनी दुकानांची पाहणी केली व बाजारपेठेत काही दुकानदारांच्या दुकानात असणाऱ्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये चोरटा कैद झाला आहे. माझा महाराष्ट्रासाठी माधुरी मस्कर, पन्हाळा.